नमस्कार, Aasha's recipe तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कच्च्या पपईचे वडे कसे करायचे त्याचा व्हिडिओ व्हिडिओ बघणार आहे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य दाखवते तुम्हाला. पपई घेतलेली आहे एक कच्ची आहे आणि डाळीचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ आहे. म्हणजे आपण हे त्याच्या त्या किसून घ्यायचे आहे पपई, त्यात मसाले एवढंच घालायचं आहे. आणि हिरवी मिरची आणि लसूण बारीक करून घेतलाय. हे आपण नंतर मळून मळायचं आहे. पहिला मी क पपई खिसून घेते, वरची साल काढून. हे अशी साल काढून घेऊ द्या. कच्ची आहे एकदम पपई, छान होतात वडे. संध्याकाळी चहाबरोबर किंवा मग नाश्त्याला नुसते जरी खाल्ले तरी चांगले लागतात. हे बिया आहे त्याच्यात, हे काढून घ्यायच्या सगळ्या. एक एका पपईत नसतात पण ह्याच्यात आहेत. सगळ्या काढून घ्यायच्या आणि खिसून घ्यायची पपई. हे क खिसून घेतले पपई, एवढा खिस झाला एका पपईचा. त्याच्यात आपण कोथिंबीर घालायची, हळद घालूया, हिंग घालायचा. ही लसूण आणि मिरची कुटलेली आहे ही घालायची चवीनुसार. ह्याच्यातच घातलेलं आहे मीठ. अर्धा लिंबू पिळणार आहे मी चवीसाठी. हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा ओवा घालते हातावर क्रश करून, आणि तेल सोडायचं आहे थोडं, एक दोन चमचे होईल एवढं तेल घालूया आणि मिक्स करून घ्यायचं. ह्याला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे बघा. मीठ लागलं तर बघून घालायचं आहे, कारण मिरचीमध्ये मीठ घातलेलं आहे मी. तांदळाचं पिठामुळं कुरकुरीतपणा येतो म्हणून तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ घालायचं. गव्हाचं पीठ मी थोडं घालते.
ह्याच्यात बसल एवढंच घालायचं आहे. तांदळाचं पीठ घालूया. चांगलं एकसारखं मळून घ्यायचं. अजून थोडं मी डाळीचं पीठ घालते. गोळा आपला मळून तयार झाला आहे. पाणी अजिबात घातलेलं नाही. थोडंसं आता ह्याला तेल लावूया आणि <clears throat> वडे करून घ्यायचे. पाणी अजिबात वापरलेलं नाही. हे मळून ठेवून चालत नाही, लगेच करायला लागते. आता आपण हे लगेच करून घेऊया. तेल तापायला ठेवले. हे पीठ बघा, हे आता असं एकसारखं करून घ्यायचं आणि जरासं पाण्यात पाण्याचा हात लावून छोटे छोटे गोळे करायचे आणि पातळ असं हातावर थापून घ्यायचं. असं मध्ये होल पाडायचं, असं तळायचं. मंद गॅसवर तळायचं म्हणजे आतली बाजू व्यवस्थित खरपूस तळली जाते. अशा पद्धतीनं प्लास्टिकच्या कागदावर जरी तेल लावून थापलं तरी चालते. हे अशा पद्धतीनं करून घ्यायचं.
खरपूस तळून घ्यायचे. तळायचं तळत यायला लागले बघा. अजून जरा कलर यायला पाहिजे. हा कलर आहे असा यायला पाहिजे. थोडंसं अजून होऊ दे कुरकुरीत. जरासा वेळ लागतो तळायला. कलर ब्राऊन झालाय, हा तळलेला आहे बघा हे. तर काढून घेऊया. हे अशा अशा पद्धतीने मी सगळे वडे तळून घेते. हे आपले कच्च्या पपईचे वडे तयार झाले. तुम्हाला मोडून दाखवते. आतपर्यंत एकदम तळलेला आहे बघा, एकदम छान झाले, कुरकुरीत पण झाल्या. अशा पद्धतीनं तुम्ही कच्च्या पपईचे वडे तयार करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. परत भेटूया अशा एखाद्या छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.